नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापूर लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल. भाजपाचे राम सातपुते नवव्या फेरीअखेर बत्तीस हजार सहाशे मतांनी आहेत पुढे. सोलापुरात प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का. राम सातपुते बत्तीस हजार सहाशे मतांनी नवव्या फेरीअखेर पुढे. नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापूर लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल. भाजपाचे राम सातपुते नवव्या फेरीअखेर बत्तीस हजार सहाशे मतांनी आहेत पुढे. सोलापुरात प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का. राम सातपुते बत्तीस हजार सहाशे मतांनी नवव्या फेरीअखेर पुढे.